नमस्कार मित्रांनो, मी सागर मोईन आपल्या SAISAGAR ONLINE SERVICE या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी शासनाकडून एक GR काढण्यात आलेला आहे, त्याबद्दल थोडक्यात अशी माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता वर दिलेल्या GR मध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येते. तर मित्रांनो, आपण खाली बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आधार अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदींच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली होती. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणीकरण करेल असे नमूद केलेले आहे. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दरवर्षी KYC ही केली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता GR मध्ये देखील स्पष्ट लिहिलेले आहे की माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची EKYC करायची आहे. महिला व बाल विकास विभागाची नियुक्ती याच्यासाठी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे सध्या अजून KYC सुरू झालेली नाही. ज्यावेळेस KYC सुरू होईल त्यावेळेस आपल्या यूट्यूब चॅनलवरती तसेच शासनाकडून मिळणाऱ्या अपडेटची माहिती आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, खालील एक शासनाने परिपत्रक दिलेलं आहे, त्यामध्ये आपण बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी केली जाणार आहे. यामध्ये महिलांच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असणार आहे त्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. त्याचप्रमाणे कुटुंब प्रमुख म्हणजेच आपल्या कुटुंबामध्ये त्या महिलांचे पती असेल किंवा वडील असेल असे यांचे आधार देखील यामध्ये लागणार आहे आणि त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. त्या आधारला मोबाईल नंबर लिंक असल्यामुळे OTP वरून त्यांची देखील केवायसी केली जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण खालील परिशिष्टामध्ये बघू शकता की नेमकी आपण केवायसी कशा प्रकारे करायची. तर यामध्ये सर्वात वरती दिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई केवायसी बाबत करावयाच्या कार्यवाहीची माहितीचा फ्लोचार्ट खाली दिलेला आहे. परिशिष्ट खाली दिलेले या वेबसाईटवरती सर्वात प्रथम आपल्याला भेट द्यायची आहे. त्यानंतर मुख्य पृष्ठावर ई केवायसी बॅनरवर क्लिक करायचे आहे. सध्या केवायसी सुरू नाही मित्रांनो, सध्या केवायसी सुरू नाही ही गोष्ट अगोदर आपण लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही जाशाल या वेबसाईटवरती आणि बघशाल केवायसी बॅनर कुठे आहे. तर ज्या वेळेस आपली केवायसी सुरू होणार आहे त्यावेळेस आपल्याला या वेबसाईटवरती बॅनर दिसणार आहे, याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर आता या बॅनरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली एक केवायसी फॉर्म उघडणार आहे. त्यामध्ये काय करायचे, आपल्याला लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली एक कॅप्चा कोड दिलेला असतो, तो त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमतीचा एक टिक बॉक्स करायचा आहे त्यामध्ये आणि OTP button OTP send करून द्यायचा आहे. OTP send केल्यानंतर खाली एक आपले ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही हे तपासले जाईल. म्हणजे OTP पाठवल्यानंतर तो OTP ज्यावेळेस तुम्ही टाकशाल त्यावेळेस खाली एक प्रकारची आपल्याला नोटिफिकेशन दाखवले जाईल की त्यामध्ये तुमची केवायसी अगोदर झालेली आहे किंवा नाही. त्यामध्ये पुन्हा दोन ऑप्शन आहे, होय किंवा नाही. जर तुमची केवायसी झालेली असेल तर ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश आपल्याला प्राप्त होईल आणि जर तुमची केवायसी झालेली नसेल तर अशा प्रकारचा पॉपअप आपल्या समोर ओपन होणार आहे. आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. त्यानंतर खाली पुन्हा दोन ऑप्शन त्यांनी दिलेले आहे. त्यामध्ये नाही म्हणजे आधार क्रमांक जर तुमच्या मंजूर यादीमध्ये नसला तर खाली नाही मध्ये आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश आपल्याला आपल्या मोबाईलवरती किंवा तुम्ही ज्या मोबाईलवरती फॉर्म भरत असाल किंवा कम्प्युटरवरती फॉर्म भरत असाल त्यावेळेस दाखवला जाईल. त्यानंतर जर तुमची माहिती त्या मंजूर यादीमध्ये सापडली म्हणजे होय असली तर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जातो. OTP स्क्रीनमध्ये टाकल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आपल्याला. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली पुन्हा एक प्रकारचे पॉपअप ओपन होणार आहे, त्यामध्ये दाखवले जाईल. नंतर ई केवायसी पृष्ठावर आपल्या पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक प्रकारचा पुन्हा एक कॅप्चा विचारला जातो. तो कॅप्चा आपण कॅप्चा म्हणजे थोडक्यात असं असतं, तिथं दाखवलं जातं एक आकडे असतात, तेच आकडे आपल्याला व्यवस्थित त्या बॉक्समध्ये टाकायचे असतात.
ते कॅप्चा टाकल्यानंतर आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर पुन्हा एक OTP पाठवला जाईल आणि त्यानंतर पती किंवा वडील यांच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर OTP पाठवल्यानंतर तो OTP आपल्याला पुन्हा एकदा त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. यानंतर लाभार्थ्याने आपले जात प्रवर्ग योग्य निवडायचं आहे. खालील बाबी डिक्लेरेशन करायचे आहे. त्या डिक्लेरेशन दिलेलं असतं, त्यामध्ये टिक बॉक्स करायचं आहे. नंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. यामध्ये आपल्याला दोन पर्याय दिसतील, होय आणि नाही. ते होय आणि नाही असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. यामध्ये देखील होय आहे, होय असेल, दोन महिला जर लाभ घेत असेल तर त्या पद्धतीने होय नाही करायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक चेकबॉक्स आपल्याला दिला जाईल, त्याच्यावर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपली eKYC यशस्वीपणे पूर्ण होणार आहे आणि खाली आपल्याला संदेश देखील दिला जाईल, सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला eKYC करायची आहे. काही अडचण आल्यास आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की एकदा मेसेज करा, आपल्याला नक्कीच सहकार्य केले जाईल. त्याचप्रमाणे आपल्या कॉमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा GR मी टाकून दिलेला आहे, तो आपण डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आणि व्हॉट्सअप ग्रुपला एक वेळ नक्की भेट द्या. धन्यवाद.